प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता पर्याय योग्य येईल तो सांगायचा आहे. तर सर्वप्रथम गणित दिलेलं आहे, सिरीज दिलेली आहे ACE FHJ KMO. मी प्रत्येक वेळेस सांगत असतो की याचे नंबर पाठ करा, म्हणजे एला 1 नंबर येतो, सीला 3 नंबर येतो, 5 6 8 10 11 13 15. आता तुम्ही सिरीजचे जर नंबर पाहिले तुम्हाला लगेच समजून येईल की इथे काय आहे, प्रत्येकामध्ये एक अंक सोडलेला आहे, म्हणजे 1 नंतर 2 येतो, 2 सोडलेला आहे, 3 नंतर 4 येतो, तो सोडलेला आहे, 6 नंतर 7 येतो, सोडलेला आहे, 7 8 नंतर 9 येतो, तो काढलेला आहे, इथे 11 नंतर 12 येतो, तो कॅन्सल आहे, 12 प्लस 2 13, 13 नंतर 14 येतो, तो काढलेला आहे आणि डायरेक्ट 15 घेतलेला आहे. म्हणजे काय, 1 प्लस 2 3, 3 प्लस 2 5, 6 प्लस 2 8, 8 प्लस 2 10, 11 प्लस 2 13, 13 प्लस 15. फक्त आता काय आहे, तुम्हाला एवढं तर कळालं की ह्याच्या ही जी पक्की एक सिरीज आहे 3 शब्दांची, ह्याच्यामध्ये 2 2चा गॅप आहे, हे क्लिअर झालं. आता ह्या तुम्हाला जिथं तुटलेलं आहे त्याच्यानंतर ह्याचं आणि ह्याच्यानंतर ह्याचं, ह्याचे तुम्हाला संबंध जोडता आले पाहिजे. ई नंतर 5 नंतर लगेच 6 आलेला आहे, 10 नंतर लगेच 11 आलेला आहे, तर ओ नंतर काय येईल, लगेच 16 येईल, म्हणजे ओ नंतर काय येतो, पी येतो. तर पी 16 18 आणि 20 हे काय आहे, ऑप्शन क्रमांक 2 हे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. इथे एक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही मला टेलिग्रामवरती शेअर करू शकता. @ganitच गणित 1 या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही मला तुमचे जे काही डाऊट्स असतील ते पाठवायचा प्रयत्न करा. आपल्या चॅनलवरती लगभग 1500पेक्षा जास्त व्हिडिओज आहे, त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला याचं शंका निरसन करण्याचा प्रयत्न केला जाईल. प्लस इथे टेलिग्राम चॅनलच्या मेंबरशिपसोबत इथे यूट्यूब चॅनलची सुद्धा तुम्हाला एक मेंबरशिप अवेलेबल आहे, ती फक्त 59 रुपयामध्ये दोन्हीही मेंबरशिपचा तुम्ही फायदा घेऊ शकता. यूट्यूब चॅनलवरती आपले फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत. इथे कसं सिंगल सिंगल गणित आहेत, तर फुल चॅप्टर वाईज जे व्हिडिओज आहेत तुम्हाला तिथे सहज उपलब्ध होतील आणि ते मात्र 59 रुपयामध्ये. पुढच्या महिन्यामध्ये याची फीस मी 199 रुपये करणार आहे, तर आजच 59 रुपयामध्ये ह्या मेंबरशिपचा फायदा घ्या. दोन्हीही फायदे तुम्हाला फक्त 59 रुपयामध्ये अवेलेबल आहेत. धन्यवाद.